माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे.
माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे.
माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे.
माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे.
माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे.
माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे.
माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. माझ्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक वाईट घटनेला, ज्या माझ्या हातून चुका झाल्यात त्यांना आणि ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्या चुकांना, या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींना मी आता सोडून देत आहे.